आज बोलून त्यांना.
हे नानू बघ.
खाली वाकार का लागलं.
काय आलं?
आजी आज आहे फक्त आजी सांगितले भाजी.
बाबा कुठे?
शेतावर गेले.
ते इथं पाला दिसतोय का तो?
ते लागले ना बनवायला ते आपलं.
काय पाला?
नाही नाही, ते मोडते काहीतरी. हे बघा, हे आता चिंचचा हे अशी आहे बघा, हे आपलं हे काही गोळा करायची आणि ते आपलं चिंच.
काय ते? हा.
चिंच खाली पडलेल्या खराब वगैरे चिंच वगैरे नाही का, ते आणायची, त्याची भाजी बनवायची.
हा.
आता तेव्हा ते शेंगा आपल्या फरीच्या शेंगा अशा लोकांनी निवडून टाकलेल्या, म्हणजे निवड केलेली खराब नाही का, ते हा, जुन्या झालेल्या ते आणायचं बनवायचं, अशी परिस्थिती आहे त्यांची.
हा. जास्त जुन्या झालेल्या शेंगा.
त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही विषय काढला, म्हणलं बा असे गरीब कुटुंबांना थोडंसं मदत भेटली व काय झालं तर मग खूप म्हणजे असं त्यांना हे वाटलं.
बस खाली.
झाडाचा पाला पण नाही का?
झाडाचा पाला.
आता यांचं काय नाव आहे?
यांचं देवराम कृष्ण विरनक.
हा,
हे पहिले कंपनीमध्ये चांगले 15 वर्षे होते पुण्याला, पण मग यांचा अचानक मग यांना पण असंच त्यांच्या आईसारखा मेंटलचा प्रॉब्लेम झाला, तर त्याच्यामुळे नंतर मग ते घरी सोडून आले. तर घरी नातेवाईक सगळे आहेत, पण मग त्यांना आता इथं म्हणजे आधार कोणी देऊ शकतच नाही. आता लाईट किती वर्ष त्यांना म्हणजे आतापर्यंत लाईट तर काही बघा विषयच नाही, लाईट पण त्यांना बघायलाच नाही. प्लस त्यांना रॉकेल वगैरे काही भेटत नाही आणि पाणी राशन भेटतंय, पण ते आधीमध्ये कधी आणतात, कधी कधी आणती नाही, असं आहे त्यांचं.
राशन पण मिळत नाही. हा. काय इकडे आहे, इकडे आहे मावशी. पुढे पुढे. हा.
अहो आहे ना, राशन देतीच नाही.
हा, इकडे.
आम्ही किती वेळा बोललेले, त्यांनी राशन देतीच नाही ती लोक. आम्ही सांगतोय त्यांनी राशन द्या, ती अशी गरीब आहेत ना, पण तो राशनवाला देतच नाही. राशन कार्ड सुद्धा त्यांची मुलगी आहे ना, ती काढीत होती, तर त्यांना काढून दिला नाही ते. असं आहे तो राशनवाला.
नाही, ठीक आहे.
तर त्याच्यामुळं मग त्या म्हटलं तर याच्यावरती काही उपचार तो यायला तयार आहे.
म्हणजे दवाखान्यामध्ये यायला तयार आहे, पण कोणी पुढाकार घेत नाही.
या, हा, यायला तयार. पुढाकार कोणी घेत नाही.
दवाखाना फवाखाना काय करते?
यांचं बी म्हणजे परिणाम आहे का?
आजी या दोन मुली आहेत त्यांना, तर तीन मुली आहेत.
तीन, एक तीन.
काही नाही दवाखाने.
तिघींचे लग्न झाले. आता हे बघा, हे सडक आपली परिस्थिती लोकांनी अशी.
हा, एक म्हणजे जास्त दिवसाची झालेली.
हा, मी ते अशी निवडलेली, हा, निवडलेली जी आहे ना, ती आपल्या आणायची किंवा इकडं पाठीमाग त्यांचं शेत आहे, त्या शेतामध्ये आता पूर्ण रिकाम आहे, त्याच्यामध्ये काही पिकत नाही, काय
कवळी नाही. राट झाली.
ते काहीच नाही.
नाही. असे खड्डे, ते जमीन ज्यावेळेस खतली त्यावेळेस गेली पूर्ण. काही झाडापाला आणायचा, तेच खायचं.
तेच तेच.
झाडपाला कच्चा का शिजून?
हा. नाही नाही, गरम तर कशा खातात त्यांच्या पद्धतीनं त्यांना माहिती.
कसा करीत या तेच नाही काही माहित आम्हाला.
आपण काय त्यांच्याकडे बघायला नाही, काय नाही.
ही परिस्थिती आता या आजी यांची परिस्थिती केव्हापासून झाली?
पण आता हे जवळजवळ आता कमीत कमी तर मलाच माझेच 38 वय, 30 व हा, 30 30 40 वर्ष झाली.
ते ना तरी 30 वर्ष तरी झाले असतील. 30 आमचं लग्न झालं ना तेव्हापासून ही अशी झाली.
हे अशी राहते 30 वर्ष.
40 वर्षापासून.
हा हा.
हा, 40 वर्ष झाली.
आणि यांचे पती व्यवस्थित आहेत?
लाईट पण नाही.
नाही नाही, लाईट दियाला ना भीती वाटू लागली
म्हणजे ते पण
एक मिनिट, एक मिनिट, एक
म्हणला हे जर
पती
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वाटबीट लावला तर मग काय.
हां.
पती त्यांचे थोडे चांगले आहेत, पण ते वय जास्त झाल्यामुळं त्यांना पण मग आता मुलाचा असा आधार तुटला, त्याच्यामुळं त्यांचा पूर्ण संपर्क तुटला.
हम्म.
दोन मुली लायला होत्या, त्यांची पण लग्न केली. ते मुली पण त्यांच्या पद्धतीनं हे करतात, ते पण इकडे येते नाही, काय नाही.
गेले.
अख्खी जबाबदारी आता त्यांच्या या पतीवरती, पण ते आपलं थोडं हातपाय हालतात म्हणून काहीतरी करतात.
ते पण असेच आहेत आहो, त्यांनी बी नीटवाने नाही कळत.
त्याच्यामुळं मग इतकी बेकार परिस्थिती का त्यांना इथून पुढे त्यांचं कसं आयुष्य जातं हेच आम्हाला फार चिंतेमय बाब आहे.
एकुलतं एक काही?
एक कोणता एक आहे.
एवढंच आहे, एवढंच आहे.
हे कसं झालं यांचं म्हणजे का?
म्हणजे ते कंपनीमध्ये होता.
हां, कुठं, पुण्याला?
पुण्याला.
पुण्याला होत.
हां.
15 वर्षे कंपनीमध्ये होता, सगळं चांगलं होतं त्याच्यात, पण नंतर त्याला अचानक हे असं झालं आणि हे झाल्यानंतर त्याचे कोणी डायरेक्ट
काय व्हायचं म्हणजे नक्की असं अचानक?
ते म्हणजे आले हो,
आल्यानंतर हीच कंडिशन झाली अशी.
झोपून राहायचं, काम करायचं नाही.
हा, एकदम पूर्ण मेंटल झाला तो.
झोपून राहायचा, येड्यावानी असं करायचा.
हातवारे करायचं.
हा.
हा, काही पण बोलायचा.
बोलतोय का तो काय?
तुला तो बोलतोय, हसतोय तो.
आता तो कोणच हसतोय आणि बोलतोय तुला तो आपल्या संग बोल.
नाव काय?
नाव सांग.
त्याचं नाव
हा, काय नाव आहे?
त्याचं नाव पूर्ण.
काय रे, नाव काय?
देवराम.
गार वाजलंय का?
नाही बा, ती गोदडी घेतली आपण जास्त आलोय ना त्याच्यामुळे लागलंय.
हम्म, ठीक आहे. मला सांगा तुम्ही आता यांना काय लग्न यांचं झालं होतं का?
नाही नाही, लग्न नाही, पुढं लग्न करायचं तर असं झालं.
नाही, लग्न नाही झालं. लग्न पुढं लग्न करायचं तर त्याला आदल्या वर्षी त्याला असं झालं ते.
हां. अचानक?
अचानक झालं.
अचानक झालं.
म्हणजे स्वतः खोली घेऊन होता तो पुण्याला.
हम्म.
त्याच्यासारखा तो पोर नव्हता आहे ना.
आणि मग त्याने ते सगळं झालं, पण त्याच्या अचानक असं झाल्यामुळं मग त्याला काय इथं कोणी लक्षच नाही दिलं.
म्हणजे तेव्हा एकदम चांगला होता ना तो.
तेव्हा तेव्हा पूर्ण क्लिअर होता.
हा, चांगला आपल्या वाणी होता. हा, ते तरी 30 वर्ष झाले असतील.
किती वर्ष झाले आता यांना?
आता याला हे असं होऊन
आहे ना.
असं जागेवर असं केलं.
यालाय ना, कमीत कमी त्याला 12-13 वर्ष झाली.
हा.
हा.
त्याला 12-13 वर्ष झाली त्याला आता.
बर, मग आता हे आजी कसं काय, म्हणजे आता हे काय बनवणार?
कालवण.
कसलं?
हे
अजून काय जेवायला?
भात भाकर.
भाकर येते का?
हम्म.
अच्छा, राशन मिळत नाही का?
काय ना, मी आता जातेच नाही.
जातच नाही का राशन आणायला?
हम्म.
मग आता हे कुठून आणलं?
हे.
टाकून.
तुमच्या शेतातून का लोकांच्या?
लोकांची काय काय मला काय माहिती आहे, लोक इकडे कशाला येतील कोणी निकली.
अरे पण हे निभार झाले ना, हे पोट दुखल, जिरल, पचल काय?
मग पचल तर पचल तर राहील.
मुलाला काय झालंय?
त्याचा हस.
दवाखान्यामध्ये न्यायला लागले ना कधी बाई.
संदीप भाऊ,
हम्म.
हा,
बाहेर निघूनच द्यायची
परवा आम्ही इथे एका युवक संघटनेची बैठक होती.
दवाखान्यात गेले का रे? हा, तिकडे कोणाची जख मार.
एक मिनिट, काय काय म्हणले?
हं हं.
दवाखान्यात नाही न्यायचं का?
दवाखाने काय आहे कोणी बातच करू नका त्या दवाखान्यांच्या आणि पवाखान्यांच्या.
का बरं?
काय झालं गेलं?
गेलते कधी दवाखान्यात?
नाही.
जख मारायला का तिकडं आई बापांची कंडिशन, स्वतः जीवाची कंडिशन.
हा, आलं लक्षात.
परवा आम्ही इथं रात्री युवक संघटनेची बैठक होती आपली, म्हणून आम्ही सगळे इथे एकत्र आलो होतो. इथं गावातील आमचे सहकारी संतोष असेल, इथले सगळे ग्रामस्थ असेल, त्यांनी त्या बैठकीमध्ये मीटिंगमध्ये सांगितलं की ठीक आहे, तुम्ही या निमित्तानं आलेत, परंतु आमच्या गावात असे कुटुंब आहे, ते झाडपाल्यावर जगते, जे काही मिळेल त्याच्यावर जगते, एकदा तुम्ही त्यांच्या कुटुंबाला भेट द्या.
काय ते लोकांचा.
त्यांनी साधी लाईटचा बल्ब नाही अजूनपर्यंत पाहिला. म्हणजे एकीकडे अशी परिस्थिती, साधा नुसता 2 मिनिटं फॅन बंद झाला तर आपल्याकडं काय परिस्थिती होऊ शकते.
अजूनपर्यंत त्यांना.
आणि इथे यांनी साधा लाईटचा बल्ब नाही, आणि हे कसे बसे लोक, हे आई वडील असेल, मुलगा असेल, बरं यांचा मुलगा चांगला होता, कंपनीत कामाला होता, पण त्याच्यावर आज अशी परिस्थिती आली, कुटुंब अशी परिस्थिती आली. आज खरं तर आज कशी बशी ही लोक जगणार आहे. आपलं आदिवासी समाजातील कुटुंब आहे आणि झाडपाला खाऊन असेल, चिंचा गोळा करून असेल, काही ना काही करून ते खातात आहे, जगतात आहे. आणि इतक्या वर्ष झाले, आता या ताईंनी सांगितलं, ग्रामस्थांनी सांगितलं, इतक्या वर्ष अशा पद्धतीने जगतात आहे, परंतु लक्ष कोणाचं नाही. नाही त्यांना रेशन मिळत, नाही कुठल्या काही गोष्टी मिळत, नाही शासनाच्या कुठल्या गोष्टी मिळत. हे त्या दिवशी आल्यानंतर यांनी फार तळमळीने विनंती केली की तुम्ही काहीतरी इथं दिलं पाहिजे, म्हणून आपण खरं तर यांना या ठिकाणी मदतीचा आधार देण्यासाठी इथं आलोय.
हा.
आपल्या माध्यमातून, आपल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून एक माणुसकीच्या नात्याने आपण या कुटुंबाच्या मागं उभे राहणार आहोत.
मग काय आता तुम्ही काय मदत करणार?
आपण त्यांना किराणा मालाचं साहित्य आहे, तांदळाचा कट्टा आहे, गव्हाचा कट्टा आहे, जे काही त्यांना इथं त्यांना पुरल ते आपण त्यांच्यासाठी आणले. आणि इथून पुढं पण जरी समजा ते 4-5 महिने जरी त्यांना किराणा गेला, त्याच्या पुढं पण निश्चितपणे त्यांना आपण मदतीचा हातभार त्या ठिकाणी लावूया. कारण शेवटी संदीप भाऊ, हा विषय असा आहे की भारत आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष झालीत, परंतु आजही जर आपल्या आदिवासी समाजातील हे जे कुटुंब आहे अशा पद्धतीने जगत असेल, हे फार मनाला वेदना देणारी गोष्ट आहे की आजही देशाला स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाली, पण आजही आपलं जे लोक अशी राहतात. आणि त्या दिवशी आल्यानंतर यांनी सांगितलं की बरं झाडपाला खाऊन जगतात, म्हणजे काही जनावर नाही, आपली माणसाचे नाही, आपली लोकांचे ना. आणि अशा पद्धतीने जर राहत असेल तर आपल्या मनाला खूप खरोखर फार वाईट वाटलं मला. मला काल तर फार झोपच नाही आली. यांनी जसं सगळं दाखवलं, मला काळजी करू नका, आम्ही येतो. आणि हा संतोषने सांगितलं, आपल्या ग्रामस्थांनी सांगितलं, तुम्ही तळमळीने इथं, त्यांनी फार तळमळीने सांगितलं, म्हणून हे सगळं पाहायला मिळालं चित्र.
असं होतच ना ना.
आम्ही ती सगळी बैठक सोडली आणि इथं पाहायला आलो. परिस्थिती फार गंभीर होती. आता बाबा पण यांच्या कुटुंबाचे वयस्कर बाबा आहे, त्यांची मानसिकता चांगली आहे, त्यांना सगळं कळतंय.
हम्म. होयच का त्यांनी आता काय होत नाही.
आणि त्या दिवशी त्यांना इथे येऊन भेटलो होतो बाबांना, त्यांना पण आपण भेटू, त्यांना वाटत बोला तुम्ही.
आबांना पण भेटलो तर त्यांना हे मुलाचे पण त्यांची विचारपूस केली. ते म्हणले आम्ही घेऊन त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जायला तयार आहे. हे पण बोलले बरं तुम्हाला कुठं राहायची आम्ही जर सोय केली तर ते शिफ्ट होशाल का? तर ते तयार आहेत, पण ते आता लगे लगे काय आपली तयार होऊ शकणार नाही.
त्याला दवाखान्यात नेऊ आपण.
मग याचे उपचार वगैरे त्यावेळी हे झालं?
नाही नाही, उपचार वगैरे म्हणजे आम्ही काही केलंच नाही, काहीच केलं नाही.
आतापर्यंत काहीच केलं नाही?
नाही नाही,
का, कारण काय?
तर उपचार करायला आता ते काय झालं, ते त्यांची ते आई त्यावेळेस थोडे जास्त होती, म्हणजे आता थोडी कमी झाली ती.
आम्ही निघालो ना जास्त होती. आणि म्हणजे अशी
हा.
तर मग ते काय व्हायची, लावायची नाही का किंवा अशी ते बाबांना याच्या वडिलांना ती मागं धरून वाढायची, माझ्या मुलाला नेऊ नका असं.
दवाखान्यात निघालो ना घेऊन का लावायचीच नाही. हा हा, असं करायचं.
तर त्याच्यामुळं त्याच्यावर थोडं दुर्लक्ष करण्यात आलं.
गावामध्ये
हम्म.
त्याच्यामुळं मग आता त्यांची थोडी वय झाल्यानंतर आता त्यांना पण त्यांचा थोडा ते मेंटलचा प्रॉब्लेम कमी झाला.
बाहेर घेऊनच निघूनच द्यायची नाही.
त्याच्यामुळं मग ते आता थोडा शांत आहे.
आता जरा शांत आहे म्हणजे.
पहिले जास्त बडबड करायची, एकदम त्रास द्यायची.
त्रास द्यायचे.
बाजूबाजूची आजूबाजूची कोणी माणसं आली त्यांना पण शिव्या घालायची. त्याच्यामुळं कोणी त्यांचं लक्ष नाही दिलं. आता त्याच्यामुळं मग त्यांचे वय खचत चालल्यामुळं त्यांचा मुलाचा आता गंभीरानं प्रश्न पडलाय. त्याच्यामुळं मग हे आले म्हणून आम्ही ती गोष्ट काढली. जर समजा नशिबाने त्याच्या झाला त्याचा उपचार तो बरा होऊ शकतो. बरा झाल्यानंतर त्याचा परपंच तो करेल किंवा काही तिथून पुढची वाटचाल होत चालू राहील त्याची.
संदीप भाऊ, त्यांनी 12-13 वर्ष कंपनीत काम केलंय. आपण त्याच्यावर जे मनोरुग्ण जे दवाखाने आहेत तिथं नेऊन त्याला आपण उपचार करू. त्या दिवशी बाबांना पण म्हणले तुम्ही त्याची पण काळजी करू नका, पण आज कुटुंबाला जी तातडीने गरज पाहिजे होती ती म्हणजे किराणा साहित्य असेल, धान्य असेल, कारण हे जर अशा पद्धतीने जगतात हे लोक, हे फार प्रचंड वाईट आहे.
हा.
पहिलं शेवटी माणुसकी म्हणून आपण माणसाच्या नात्याने या ठिकाणी पहिले त्यांना मदतीचा हातभार देण्यासाठी आलोय. त्याच्यावर नक्कीच आपण उपचारासाठी पण आपण सगळेच नक्कीच प्रयत्न करू.
आता हे जे आता झोपले ठीक आहे, म्हणजे गावात वगैरे फिरतात का हे?
फिरत आहेत.
हा, शेतात बितात फिरतात.
मग काय असे हावभाव नुसतं हसत राहतात?
म्हणजे पोरांमध्ये नाही जात.
हातात राहणार, तो एकटा जाणार, वडिलांबरोबर जाणार किंवा आई बरोबर जाणार आणि एकटाच येणार तो.
हम्म.
म्हणजे जित्तारा बाकीच्यांना त्यांचा या कुटुंबाचा फक्त गावाला कुठला त्रास नाही का नाही. ते कोणाला शिव्या देत नाही काय नाही. त्यांचं ते फक्त जगतात आणि त्यांचं तेच खातात.
हा, हसणार बोलणार मनाशीच,
एवढंच त्यांचे फक्त वाईट परिस्थिती.
हम्म.
मनाशीच हसणार बोलणार आहे ना.
कोण
पुटपुटणार, स्वतःशीच बोलत राहणार.
हा, स्वतःशीच बोलत राहणार.
स्वतःशीच बोलत राहणार, कोणाकडे पाणी सुद्धा मागणार नाही.
यांच्याकडे लाईट कधी नव्हतीच का
पाणी नाही म्हणजे
आणि मग घरात
लाईट पहिल्यापासूनच
घेणारच नाही
कोणी आजारी झालं वगैरे, मग
नाही त्यांना,
कधीपासून?
पहिल्यापासूनच.
ऐका ना, आजारी वगैरे झालं मग काय कसं असतं?
कधीपासून लाईट नाही.
आजारी आजारी झालं ती अंगावरच काढी देत.
आजारी म्हणजे ते आतापर्यंत त्यांचे ते पद्धती ते झाडपालाच करायचा आणि झाडपाल्यानंच ते बरं होतं.
हा,
दवाखान्यामध्ये सुद्धा इथं आरोग्य केंद्र आहे, तिथं सुद्धा येते नाही काय नाही.
दवाखान्यात जर म्हणला ना चल तर येतीच नाही है ना.
हम्म.
म्हणजे उन्हाळा पावसाळा हिवाळा ते एक त्यांच्या पद्धतीनेच हँडल करतात ते.
हम्म.
हम्म. आर्थिक परिस्थिती कशी?
आर्थिक परिस्थिती त्यांचं काहीच नाही, कमवायला कोणच नाही.
काहीच नाही, कोणीच नाही कामवाय.
कोणी जर समजा या मुली जर कधी आल्या, जर त्यांनी जर दिले कधी त्यांच्या किराण्याला किंवा सणावाराला पैसे, तर त्याच्यावरच त्यांचं असते.
सणवार आहे नाही वले जवा आणतील पोरी तवा देत्यात.
आणि हा शेती त्यांची होती, तर त्या शेती करायला कोण नसल्यामुळे त्यांची शेती पूर्ण पडीक आहे.
कोणीच नाही.
त्याच्यामुळे त्यांना शेती पण कोणी करत नाही, काय नाही.
आणि ते आहे किती एकच वावर आहे, ते बी पडी ते करते नाही काय नाही करायचं देणं नाही तर.
म्हणजे टोटल त्यांचं जीवन आहे ना त्यांच्या हातावरतीच.
गावकरी काय मदत करतात का?
नाही पण गावकरी कोणीच नाही, कोणीच नाही.
गावकरी अजूनपर्यंत नाही कोणी मदत केली.
आहे.
त्याच्यामुळं मग हे आल्यानंतर वाघे भाऊ मग त्यांना सांगितलं, म्हणलं असे असं कुटुंब आहे, मग त्याच्यातून थोडंसं काही आर्थिक मदत भेटली तर लई चांगलं होईल.
हं, हं. आणि यांचा उपचार होणं गरजेचं आहे.
हा, उपचार होणे गरजेचं आहे.
त्यांना काय करू आपण, उद्या आहे ना दोन लॅम्प देऊ, बरं का सर?
हा, सोलर पॅनल पण त्यांना द्यायचं आहे आपल्याला.
दोन तुम्हाला आहे ना, त्यांना देऊन टाकू आपण. तुम्ही या माझ्याकडं JUNNARला उद्या
चालेल चालेल.
सोलर पॅनल ना, लाईटचं, हा लाईटची व्यवस्था करू त्यांची.
तुम्ही. हा हा, दोन तुम्हाला देतो मी ते.
बेकार परिस्थिती आहे.
आणि जे समजा मनोरमवाले तिकडे न्यायचं म्हटलं ना, बरं का संदीप भाऊ, त्यांना आपण एवढ्या आठवड्याभरात नेऊ दोघांना पण, बरोबर ना?
कपडे वगैरे काय असं काही नाही. हं. कपडे वगैरे काय कसं असंच आहे तेच वापरायचं.
आहे हेच.
हाय हेच कंडिशन, कपडे वगैरे काय नाही.
आहे.
ठीक आहे, चालेल.
येतं नाही ना, येताना पण झालं असतं.
नाही, नाही.
राहू दे ते. बाजार आहे बाजार. ते राहू दे, मंदिना दिलाय, मंदिना दिलाय पाठवून.
त्या मंदीनं पाठवलाय.
ते म्हणले इथं उचलून ठेवू, गाडी आता आली होती ना,
त्यांना म्हणा जपून ठेवा व्यवस्थित.
जपून ठेवा बरं का.
हा, संध्याकाळी कसं आहे,
आला का?
आता काय बेकार परिस्थिती आहे.
नाही, पण विशेष आहे ना, एवढ्या वर्ष कोणीच लक्ष नाही दिलं.
ते असे लय लोक आहेत,
लय लोक आहेत जे.
लय सापड.
नाही नाही, पण कमीत कमी ना याची वाचा तरी फुटायला पाहिजे होती ना. मदतच सोडा, पण बाबा असं कुटुंब आहे.
शिक्षणात कसे होते?
टॉपरचा विद्यार्थी होता चांगला.
टॉपरच आहे.
हा, एकदम जबरदस्त टेक्निक होती त्याला.
हा, चांगला.
आणि स्वतःच्या हिमतीवरती तो पुण्याला होता, पुण्याला घर बी घेतलं होतं त्यांनी, स्वतःचं घर बी होतं होतं
मागे रूम घेतली होती.
भाड्याने का असं विकत?
नाही नाही, भाड्याने होती,
भाड्याने.
हां, एकट्यानेच.
भाड्याने होती. हा, एकट्यानेच.
एकट्याने.
एकट्यानेच. आणि
आणि तो 17 वर्ष तिथं त्याने काम केलं, नोकरी केली पुण्याला.
नोकरी केली.
हं.
त्यानंतर अचानक त्याला असं झाल्यानंतर मग त्याचं पूर्ण ती परिस्थितीच हे झाली.
ठीक आहे.
की उपचार होणे गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे त्यांच्याकडं पैसेच नाही आहेत, म्हणजे सरकार आर्थिक बजेट काहीच नाही, 0%.
काहीच नाही, काहीच.
तर ते आपल्या माध्यमातून सरांच्या माध्यमातून थोडं करण्यात यावं अशी आमची गावकऱ्यांची किंवा आमची सगळ्यांच्या वतीने मागणी.
ग्रामस्थांची अशी मागणी
अनेकांनी या ठिकाणी या कुटुंबाची जर अवस्था पाहिली असेल तर आपण पाहिलं की झाडपाला खाऊन जगणारे जे कुटुंब आहे, काही पण
हा, चिंचोके ते चिंचा वगैरे.
हा चिंचवड.
म्हणजे त्यांनी त्या दिवशी आम्ही आलो होतो ना परवा रात्री, मला फार वाईट वाटलं. यांनी एका युवक संघटनेची आपली मिटिंग होती आणि मिटिंगमधून आम्ही इथं सगळेजण आलो, कारण यांनी तळमळीने सांगितलं की तुम्ही एकदा या कुटुंबाकडे लक्ष द्या. आल्यानंतर अजून त्यांनी एवढे वर्ष लाईट पण नाही पाहिली, म्हणजे साध्या घरात बल्ब पण नाही, आणि आज कसं बसं जगणार हे कुटुंब आहे. म्हणून आपण पहिला तात्काळ म्हणून त्यांना या ठिकाणी किराणा साहित्य असेल, तांदूळ, गहू, धान्याची व्यवस्था असेल, आज उत्तम जे लाट असेल यांच्या माध्यमातून पण त्यांना लाईटची व्यवस्था आपण करून देणार आहे. पण त्यांच्या मुलाचं हे त्यांनी जे सांगितलं की हा 12वीचा टॉपरचा विद्यार्थी आणि नोकरी करणारा एवढा चांगल्या पद्धतीने असणारा तरुण ज्यावेळेस त्याच्या असं तो मानसिकता त्याची जी बदलली आणि तो आपण पाहिले त्याची अवस्था काय पद्धतीने झाली, एवढा 12वीचा टॉपरचा विद्यार्थी असणारा आज त्या कुटुंबाची अवस्था फार वाईट आहे.
वेळेसारखं.
बाबांना त्या ठिकाणी सगळं कळते, पण बाबांना आज राब राब राबायला लागते, कुटुंब त्यांना त्या ठिकाणी चालवायला लागते. या सहकार्याने इथं तळमळीने त्या दिवशी सांगितलं म्हणून कळालं, नाही तर आपल्याला माहिती नव्हतं इतक्या वर्ष असं कुटुंब जगते. भारत देशाला स्वतंत्र होऊन इतकी वर्ष झालीत, परंतु आजही जर आपले आदिवासी समाजातील असे कुटुंब, असे बांधव जर असे राहत असेल, ही मनाला फार वेदना देणारी गोष्ट आहे. आपण किती जरी उद्या राजकारण केलं काय, किती काय निवडणुका जरी केल्या काय, किंवा किती समाजकारण केलं काय, परंतु अशी जर परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर असेल आणि आपण जर तिथं काही करू शकत नसेल तर आपल्याला ते पदाचं मान सन्मान आणि ते राजकारणाचा उपयोग तरी काय आहे ना. म्हणून खरं तर आपण माणुसकीच्या नात्याने या ठिकाणी आलोय, या कुटुंबाला त्या ठिकाणी मदतीचा हातभार लावण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय.